नमस्कार. रमा इरावतीवरती खूपच चिडलेली असते. रमा इरावतीला बोलते, इरावती तुझी नाटकं बंद करा, कारण तुझं जे चालू आहे ना ते सर्व चुकीचं चालू आहे. या वेळेला मी तुला घरात थांबवलंय, पण पुढच्या वेळेला मात्र तुझ्या नांग्याटेचं तुला फरफटत घराबाहेर काढीन. आज तू जे काही आईंच्या बाबतीत केलंयस ना त्यामुळे आईंचा जीव जाता जाता वाचलाय. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, नाही मला या बाईचं तोंडच पाहायचं नाही, आत्ताच्या आता हिला घराबाहेर काढ. त्यावेळेला लगेच रमा बोलते, नाही एवढ्या सहजासहजी मी हिला सोडणार नाही, कारण हिचं खरं सत्य अजून तुमच्या समोर यायचं आहे आणि ते सत्य जेव्हा तुमच्या समोर येईल ना तेव्हा मात्र तुमचे धाबे दणाणतील. आणि जोपर्यंत तुमच्या समोर खरं सत्य येत नाही तोपर्यंत अक्षय मी हिला कुठेही जाऊ देणार नाही. तेव्हा अक्षय रागाने सीमाला आतमध्ये घेऊन गेलेला असतो. तर इकडे रात्रीच्या वेळी रमाचे काका अक्षयला बोलतात, काय जावई बापू तुम्ही, अहो तुम्ही असं का वागता, अजूनसुद्धा तुम्हाला रमाच आवडते आम्हाला माहिती आहे, तरीसुद्धा तुम्ही त्या डबल ढोलकीसोबत लग्न करताय. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, प्लीज काका हा विषय तिथे थांबवा, कारण काही झालं तरी माझं आता रमावरती प्रेम नाही आहे. तेव्हा लगेच ते काका बोलतात, बस करा हो जावई बापू, अहो कशाला नाटकं करताय, आम्हाला सगळं काही समजतं. तुम्हाला एक सांगू का, तुम्हाला रमाजवळ सत्य ओकायचं आहे पण ते तुम्हाला बोलता येत नाही, त्यासाठी तुम्ही हे आहे ना हे औषध प्या. हे औषध प्यायल्यानंतर सगळं काही नीट होईल, तुम्हाला काही बोलायची गरजच लागणार नाही हो, सगळं काही जे आहे ना ते तुमच्या तोंडातूनच निघेल. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, नाही नाही हे मी कधीच घेत नाही. तेव्हा लगेच ते काका बोलतात, अहो जावई बापू कधी कधी घ्यावं लागतं हो, घ्या हो, कशाला उगाच नाटकं करताय, घ्या घ्या. आणि तेव्हा मात्र अक्षय शेवटी ते औषध घेतो आणि अक्षय अगदी वेड्यासारखा करत असतो. तो एका शिडीवरती चढलेला असतो. तेव्हा मात्र रमा बोलते, अहो हे काय करताय, खाली उतरा. सगळेजण तिथे आलेले असतात. त्यावेळेला इरावती बोलते, अक्षय अरे काय चाललंय काय तुझं? तेवढ्यात रमा सुद्धा त्या शिडीवरती चढते आणि बोलते, अहो उतरा खाली. तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, रमा रमा माझं तुझ्यावरतीच प्रेम आहे, मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत. तेव्हा मात्र मालविकाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला अक्षयने रमाला मिठी मारलेली असते आणि ते बघून मात्र मालविकाच्या अंगाची आग आग झालेली असते. त्यावेळेला इरावती बोलते, हे काय चाललंय अक्षय तुझं, उतर खाली. आणि इरावती अक्षयला जोरात शिडीवरना खाली ओढते. तेव्हा मात्र पार्वती आजी इरावतीचं सटासट थोबाड फोडते आणि म्हणते, इरावती माझ्या मुलांच्या आयुष्यात लुडबुड करू नकोस हा. इरावती तू तुझं बघ, कारण तुझं जे चालू आहे ना तेच चुकीचं चालू आहे. इरावती एक गोष्ट लक्षात ठेव, तू जे काही करतेस ना ते चुकीचं करतेस. तेव्हा मात्र इरावती बोलते, मम्मा तू गप्प बस, मला माहिती आहे ना हे सर्व तुम्ही मुद्दामून करताय.
तेव्हा लगेच रमा बोलते, ओ इरावती मॅडम, जरा तुमच्या तोंडाला आवर घाला, ऐकलत का तुम्ही सत्य? तेव्हा मात्र सीमा मालविकाच्या जवळ जाते आणि मालविकाला बोलते, लाज नाही वाटत तुला? अगं अजून सुद्धा तू याच घरात थांबलेस? अगं तुला कळत नाही का अक्षयचं रमावरतीच प्रेम आहे आणि तू तुझा नवरा जर का दुसऱ्या कोणावरती प्रेम करत असेल तरीसुद्धा तुला त्याच्याशीच लग्न करायचं आहे. तेव्हा मात्र लगेच मालविका बोलते, ओ तुम्ही जरा गप्प बसाओ. त्यावेळेला पार्वती आजी बोलते, हे बघ मालविका, खरं सांगायचं तर आमचं काही तुझ्याशी कोणतीच भांडणं नाही आहेत, पण तू जे काही वागतेस ना ते सर्व थांबव आणि तू जर काही थांबवलंस ना तर बरंच होईल, कारण या गोष्टीवरती वाद घालायचा नाही आहे. हा वाद इथल्या इथे बंद झाला तर बरंच होईल. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच इरावती मोठ्याने बोलते, आता सगळं समाप्त झालं, आता मला या गोष्टीबाबतीत काही एक बोलायचं नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल, नाहीतर गोष्टी हाताबाहेर निघून. तेव्हा लगेच सीमा बोलते, मालविका अगं बाळा जरा समजून घे, अगं या दोघांचं एकमेकांवरती प्रेम आहे आणि तू त्यांचं प्रेम त्यांच्यापासून हिरावण्याचा प्रयत्न करतेस. अगं त्यांच्या मुलीकडे बघ, त्या मुलीला सुद्धा रमाच आई म्हणून पाहिजे आणि ते तू प्रेम हिरावून घेतेस का? अगं जा ना गं बाई त्यांच्या आयुष्यातून. तेव्हा मात्र मोठ्यानी रमा बोलते, पुरे, मला आता ना कोणत्याच गोष्टी वाढवायच्या नाहीत. त्याच वेळेला लगेच अक्षय बोलतो, रमा रमा रमा, मला तुझ्याशिवाय राहायचंच नाही. आणि शेवटी तो रमाच्या गळ्यातच जाऊन पडतो. त्यावेळेला रमाला मात्र खूप छान वाटत असतं आणि रमा बोलते, अहो चला तुम्ही आतमध्ये चला, तुम्हाला आराम करायचा आहे. तेवढ्यात रमाची मावशी रमाच्या काकांजवळ जाते आणि त्यांना म्हणते, हे तुम्ही केलत ना, हे तुम्हाला करायची गरज काय होती? पण जे काही केलत ना ते लय भारी केलत, कारण जेणेकरून मुद्दामून का होईना पण अक्षयरावांच्या तोंडातून रमाविषयीचं प्रेम बाहेर आलं आणि तेच आपल्यासाठी चांगलं आहे. तेव्हा मात्र काका बोलतात, काय करणार, जावई बापू तर असे बोलतच नाहीत, मग जावई बापूंच्या तोंडातून असं सत्य काढावं लागलं. शेवटी नाईलाज असतं, आपण तरी काय करणार, आपल्याकडून तर सगळ्याच गोष्टी हातातून निसटत चालल्यात आणि त्याच गोष्टी जर का आपल्याला साधायच्या असतील तर आपल्याला असं करावंच लागेल ना, म्हणूनच हे सर्व केलं. तेव्हा मात्र ती खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, पुरे, आता मला हा विषयच ताणायचा नाही आहे, हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरंच होईल. आणि ती मोठ्याने चिडचिड करत असते. शेवटी रमा खूपच चिडते आणि ती बोलते, अक्षय चला, आणि ती अक्षयला घेऊन जाते. तेव्हा मात्र मालविकाला खूप राग येतो आणि मालविका त्याच रागासरशी रातोरात स्वतःचा बोजा बिस्तरा आवरून घरातून बाहेर पडत असते. तेवढ्यात इरावती बोलते, ए काय करतेस तू, कुठे जातेस? तेव्हा लगेच मालविका बोलते, बस झाला मॅडम, जेवढी माझी लक्तरं काढायची होती ना तेवढी तुम्ही काढलीत आणि आता मला तुमचं काहीच ऐकायचं नाही. मॅडम तुमचं जे काही चालू आहे ना ते बंद करा. तेव्हा लगेच मोठ्यानी रमा बोलते, अहो जाऊ दे तो तिला, तिचे जायचेच दिवस आहेत आणि तसंही मालविका तू जा, तू जो निर्णय घेतलायस ना तो योग्यच घेतलायस, तू आता या घरात थांबूच नकोस मालविका. तेव्हा मात्र मालविका मोठ्याने बोलते, रमा बस, येता जाता माझा अपमान करायची गरज नाही. रमा तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि या सर्व गोष्टींसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. रमा हे सर्व थांबव. तेव्हा मात्र मालविकाला रमा बोलते, अगं निघ ग बाई, तुझं कोण तोंड सांभाळायला सांगतंय आणि तू आता इथून जाच, कारण तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही आहे. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, पुरे, आता मला विषय ताणायचा नाही हा, आता हा विषय इथल्या इथे बंद करायचा आहे. तेव्हा मात्र मोठ्याने रमा चिडलेली असते. त्याच वेळेला इरावती बोलते, ए रमा तुला काय वाटलं, आज अक्षयने तुला जवळ घेतलं, त्याच्या मनातील प्रेम व्यक्त केलं म्हणजे तो तुला उद्या स्वीकारेल? तेव्हा लगेच रमा बोलते, ऑफकोर्स ते मला स्वीकारणारच, तुझ्या नाकावर टिचून. अगं इरावती तुझे दिवस भरत चाललेत हे तुला लक्षात येत नाहीये का? इरावती आता तू बघच तुझी कशी वाट लागते ती, कारण ही रमा आता तुझे सगळी जी कारस्थानं आहे ना ती खणून अक्षय समोर आणणार आहे. तेव्हा मात्र इरावती बोलते, ए चल चल, तुझ्यासारख्या छप्पन्न जरी रमा माझ्या समोर आल्या ना तरी मी घाबरणार नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, माझ्यासारख्या छप्पन्न रमा यायची गरजच नाही, मी एकटीच तुला पुरून उरेन. अगं तुला माहिती नाही, एका जर का स्त्रीने ठरवलं ना तर ती काय काय करू शकते ती, आता तू बघच तुझी कशी वाट लावते ती. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मालविकाचा निर्णय योग्य आहे का? तिने खरोखर रातोरात ते घर सोडून गेलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.